पालखी मार्गावर अनधिकृत होर्डिंगवर पीएमआरडीएची कारवाई. पिंपरी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून मंगळवारी हवेली तालुक्यातील लोणी काळभोर पुणे सोलापूर रोडवरील धक्कादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यात आली. पालखी मार्गासह इतर महत्त्वाच्या ठिकाणी लावलेल्या अनधिकृत होर्डिंगवर कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली होती. पुणे शहरात संतांच्या पालख्यांचं आगमन वीस जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. पुणे सासवड रोड मार्गे संत ज्ञानेश्वर माऊलींची तसेच पुणे सोलापूर रोड मार्गे संत तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ होईल. या दोन्ही रस्त्यांवरील एकवीस होर्डिंग काढण्यात आले असून यापुढेही अनधिकृत होर्डिंगवर कारवाई सुरू राहणार आहे. अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे अनधिकृत होर्डिंगपासून संबंधित भागातील नागरिकांसह प्रवाशांना धोका निर्माण झालाय. परिणामी नागरिकांच्या हिताचा विचार करून अशा होर्डिंगवर पीएमआरडीएच्या माध्यमातून दररोज कारवाई सुरू आहे. पीएमआरडीएच्या परवानगीशिवाय कोणतेही नवीन होर्डिंग उभारले जाणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन सह आयुक्त संजय गायकवाड यांनी केलंय. सदर कारवाई महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे, प्रभारी महानगर आयुक्त दीपक सिंगला, पोलीस अधीक्षक तथा दक्षता अधिकारी अमोल तांबे, सह आयुक्त संजय गायकवाड, उपजिल्हाधिकारी डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी पाटील, प्रमोद कुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू आहे. कारवाईवेळी प्राधिकरणाचे तहसीलदार रवींद्र रांजणे, पोलीस निरीक्षक महेशकुमार सरतापे, शाखा अभियंता हरीश माने, तेजस मदने, शरद खोमने, दीपक माने यांच्यासह स्थानिक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.